जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी बालशिव व्याख्याते शिवकन्या साईशा दिग्विजय पाटील. 16व्या शतकात 19 फेब्रुवारी या सोन्याच्या दिनी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले. एका रोहित्या सह्याद्रीच्या कडे कबारी दुमदुमली. अरे, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. धन्यवाद. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
राजमाता जिजाऊ साहेबांचा
विजय असो.
राजमाता जिजाऊ साहेबांचा
विजय असो.
राजमाता जिजाऊ साहेबांचा.
विजय असो.
नमो पार्वती पते. हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
हर हर.
महादेव.